सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे आजच्या चर्चा बैठकीला अध्यक्ष म्हणून लाभलेले परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सोनकुत्रे काकाजी यांना सुद्धा माझा प्रणाम. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे अध्यक्ष आदरणीय रविभाऊ गायधने साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक सचिव आदरणीय किरण भाऊ राऊत यांना सुद्धा माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक मंडळ आदरणीय रवीजी खापरे, शिंदेकरजी, कळंबेजी यांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे माजी सचिव आदरणीय मेयर साहेब, आदरणीय माजी कोषाध्यक्ष आदरणीय वैद्यजी, त्याचप्रमाणे आदरणीय मंचावर विराजमान सर्व बाहेर जाऊन आलेले मार्गदर्शक मंडळी, कार्यकर्ता सर्वांना माझा नमस्कार. त्याचप्रमाणे या चर्चासत्राला आवर्जून उपस्थित असलेले सर्व बाबांचे सेवक सेविका, बालसेवक बालसेविका सर्वांना माझा नमस्कार. मला विचारलेला आहे अनुभव. सर्वप्रथम मी या मार्गामध्ये येण्याच्या आधी मला बरेचसे व्यसन होते आणि त्या व्यसनाच्या आहारी जाऊन माझी गृहस्थी खालावलेली होती आणि त्यातल्या त्यात माझ्या कुटुंबामध्ये माझ्या पत्नीला टीबीची बिमारी झालेली होती आणि मुलगा जेव्हा जन्माला आला आणि आल्यानंतर जवळपास मुलगा कमीत कमी 9 महिने 12 महिने या कालावधीमध्ये मुलगा चालायला लागतो, बोलायला लागतो, पण तसं काही नव्हता. आम्ही आधी दुःखामध्ये खूप त्रासलेलो होतो. तेव्हा आमचे एक अशोकरावजी वैरागडे यांनी या मार्गाविषयी जाणीव दिली आणि जाणीव दिल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी ते माझ्या घरी जवळपास 6-6:30च्या सुमारास घरी आले आणि आदरणीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक राऊत गुरुजी मंचावर विराजमान होतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि ते घरी आल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, सुभाषरावजी बोले, यदि आपको अपनी जिंदगी में यदि सफल बनना है तो मेरी बात सुनो.
आता तेव्हा मी भेवडा व्यक्ती होतो. मला असं वाटलं की बाबा ह्या व्यक्तीची जेव्हा आम्ही दुकान खरेदी केली आणि दुकान खरेदी केल्यानंतर हा सट्टा लावायचा, जुवा लावायचा, याच्याकडे काय असेल. तेव्हा ते माझ्या घरी बसले आणि बसल्यानंतर मला म्हटलं, आप जल्दी नहाओ और मेरे साथ चलो. मी आंघोळ केली, आंघोळ करून तयारी केली. मी त्यांना म्हटलं मला दुकानात जायचं आहे, पण त्यांनी माझी ऐकली नाही आणि ते स्वतः आपल्या घरी घेऊन गेले. तेव्हा त्यांनी मला समजवलं. सुभाषरावजी बोले, इस मार्ग में यदि बाबा के शिकवण से जो भी व्यक्ति चलेगा उसके जीवन में कभी कोई कमी नहीं आएंगी. माझ्या लक्षात आलं आणि त्यांना म्हटलं तुम्ही मला लगेच घरी सोडून द्या. आणि तोच दिवस मी माझ्या पत्नीला म्हटलं की आपण आता मार्गामध्ये जायचं. त्याच दिवशी माझे सासरे नागपूरला आलेले होते. तेव्हा विचार केला आणि त्यांनी मला सांगितलं, म्हणजे जे मार्गदर्शक आहेत तुमच्या परिसरात आदरणीय पडोळेजी, तर तुम्ही त्यांना ओळखता? मी म्हटलं होय. तेव्हा मला हा छंद होता कॅरमचा. मी खूप कॅरम खेळत होतो आणि जसं घरून निघाला की कॅरमवर बसलं की दिवसभर दुकानात जाण्याच्या नावच नव्हतं. तेव्हा आंघोळ वगैरे करायचं म्हटलं, पण ते केलं नाही. आता त्या दिवस होतं, पुन्हा असं विचार आला की आता घराची साफसफाई, तेव्हा आम्ही किरायच्याच घरात राहायचो. आणि विचार केला, सासऱ्याला म्हटलं आज का लास्ट दिन है, आज पी लेते. आता त्या पिण्याच्या चक्करमध्ये केलं, पण घराची साफसफाई सुद्धा केली. पूर्ण जेही होतं सर्व विसर्जन केलं आणि दुसऱ्या दिवसपासून कार्याला सुरुवात केली. कार्याला सुरुवात केल्यानंतर लगेच 3 दिवसाचे कार्याला सुरुवात केली आणि जेव्हा तिसऱ्या दिवशी आपली जेव्हा समाप्ती असते कार्याची, तेव्हा परमेश्वराने मला एक खूप मोठा योग दिला. आणि त्यानंतर मला असं वाटलं की बाबा ह्या धर्मामध्ये जो बाबाच्या शिकवणीवर चालेल त्याच्या जीवनामध्ये कधीही कमी पडणार नाही. त्या दिवसाची मला आठवण आहे. आणि त्या दिवसापासून जी पत्नीची जी बिमारी होती, मला आठवतं जेव्हापासून माझं लग्न झाला त्या वेळेपासून तर आज जवळपास 98-99ला माझं लग्न झालं. मला वाटत नाही की माझ्या पत्नीला कुठेतरी मी औषधीकरिता घेऊन गेलो असेल. तिचं जे त्रास होता, तिची जी बिमारी जी होती, तिची रक्षा आणि तीर्थाने तिचा जो दुःख होता दूर झाला.
हळूहळू मुलाचा पण मुलगा बोलायला लागला. जवळपास 5 ते 6 वर्षापर्यंत मुलगा फक्त ॲ ॲ असं करायचा, पण आज आता तो एवढं बोलतो की मला त्याच्या समोर गप्प राहावं लागतं. त्यांनी जरी मला एक आदेश दिला, क्या बोल रहे आप, तर मला चुपचाप बसावं लागते. तर बंधूंनो, ही परमेश्वराची कृपा आहे. बाबांनी प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये मर्यादाने राहायला सांगितलं. त्याचप्रमाणे आपल्या गटामध्ये, परिसरामध्ये प्रत्येक व्यक्ती जर बाबाच्या शिकवणीनुसार चालला तर कुठेही कुणाला कमी पडणार नाही. त्याचप्रमाणे आमच्या एकता आदर्श या पॅनलला आपण आपला बहुमूल्य मतदान करून आमच्या पॅनलला बहुमताने विजय करून दिलं, त्याबद्दल तुम्हा सर्व सेवकांचे अभिनंदन करून आभार व्यक्त करतो आणि आपल्या शब्दाला इथंच विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.